तीर्थ विद्यापीठाचे संस्थापक कुलगुरू आणि महाराष्ट्रातील एक प्रतियश लेखक, विचारवंत आणि उत्कृष्ट प्रशासक, एक जनतेच्या प्रश्नांचा खऱ्या अर्थानं वेध घेणारे नगराध्यक्ष आणि राज्यसभेच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघापर्यंत ज्यांनी लातूरचा आवाज युनोमध्ये बुलंद केला ते doctor J M Waghmare sir. सरांचं याही वयातलं लेखन जवळपास आत्तापर्यंत त्यांचे सत्तर पुस्तकं पूर्ण झालेली आहेत आणि अजून दोन चार ग्रंथाचं काम सरांचं चालू आहे. मला आनंद वाटला की आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सरांच्याकडे आहे. महाराष्ट्रातील नामांकित वक्ते आणि संपादक आणि अखिल भारतीय साहित्य मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आदरणीय उत्तमरावजी कांबळे या कार्यक्रमासाठी आपल्यामध्ये आहेत. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि माननीय आदिनाथजी सांगवे सर, संस्थेचे सचिव टाकळीकर साहेब, सर्व सन्माननीय संस्थेचे पदाधिकारी, संस्थाचालक, विविध युनिटचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, प्राध्यापक आणि या शरण फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मी उल्लेख करतो. खरं पाहता सांगवे साहेब आज एक्क्याऐंशीव्या वर्षात पदार्पित होत आहेत आणि सर एकसष्टाव्या वर्षात पदार्पित होत आहेत. या दोघांचं मी अभिष्ट चिंतन करतो. विशेषतः महाराष्ट्रातील एक नामांकित संस्था तथागत बुद्धाच्या नंतर समतेच्या विचाराचा समर्थ वारसा भारताच्या इतिहासातील सतराशे वर्षानंतर महात्मा ज्योतिबा फुलांनी या समतेच्या विचाराला पहिल्यांदा जागं केलं. खरं पाहता बसवेश्वरांच्या व्यक्तिमत्वामध्ये सर्वच सामावलेले आहे. संत ज्ञानेश्वर असो, संत तुकाराम असो, त्याबरोबर संत गाडगे महाराज असो, संत कबीर असो, संत रविदास असो, ही सगळी माणसं, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्योतिबा फुले असतील, हे सर्व आपल्याला महात्मा बसवेश्वरांच्या व्यक्तिमत्वात दिसतात. आज जे भारताचं संविधान आहे, या संविधानामध्ये तथागत बुद्धाचा धम्म ज्योतिबा फुल्यांचा सार्वजनिक सत्यधर्म, महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सार्वजनिक सत्यधर्मानंतर महात्मा बसवण्णाचा अनुभव मंडळ, या सर्वांचं सार जर बाबासाहेबांनी कशात घेतला असेल तर ते भारतीय संविधानामध्ये घेतलेलं आहे. भारतीय संविधान या महापुरुषांनी जो विचारांचा वारसा आपल्यासाठी दिलेला होता त्याचं सर्व निचोड हे भारतीय संविधानात आलेलं आहे. खरं पाहता या विश्वगुरूच्या नावानं, महात्मा बसवेश्वराच्या नावानं महाराष्ट्रात पहिलं महाविद्यालय लातूरला स्थापन झालं. आमचे आमच्या पूर्वीचे तिन्ही प्राचार्य डॉक्टर शिवराज नाकाडे असतील, प्राचार्य टी एस कडगे सर असतील, प्राचार्य एम एस सीतानगरे असतील, यांनी या महाविद्यालयाची उंची वाढवण्यासाठी आणि इथं येणाऱ्या सर्वसामान्य आणि तळागाळातल्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करण्यासाठी ज्या पद्धतीचे प्रयत्न केले, बसवण्णांना जे अभिप्रेत होतं की तळागाळातल्या माणसाला सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळाला पाहिजे, बाबासाहेबांच्या संविधानामध्ये सुद्धा बाबासाहेब हेच म्हणतात की केवळ राजकीय हक्क मिळाले आणि राजकीय लोकशाही मिळाली म्हणजे भारतीय लोकशाही पूर्णत्वाला जाईल असं होणार नाही. राजकीय लोकशाहीला जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीचा अर्थ प्राप्त होत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाही अपुरी आहे. बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की केवळ आम्हाला राजकीय मत नको, तर आम्हाला सामाजिक आणि आर्थिक पत आमची निर्माण झाली पाहिजे. आपल्या लक्षात येऊ शकेल की आजही विषमतेची खाई वाढत चाललेली आहे. एवढी प्रचंड ही विषमता वाढत चालली आहे की कोरोना काळात सुद्धा भारतातल्या अब्जाधीशांची संख्या शंभर वरून एकशे एकतीस वर गेली आणि आता अलीकडे ती साडेतीनशे वर गेलेली आहे. हा अब्जाधीशांची वाढ म्हणजे देशाचा विकास नाही, देशातला सर्वसामान्य माणूस, या सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा विचार खऱ्या अर्थानं केला पाहिजे. त्याच्या जीवनाचे जे सतावणारे प्रश्न आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य सेवा या मूलभूत त्याच्या गरजा आहेत. अमर्त्य सेन सारखा अर्थशास्त्रज्ञ म्हणतो की विकास म्हणजे तळागाळातल्या माणसाला या पाच गोष्टींची गॅरंटी मुबलकपणे आणि मोफत मिळाली पाहिजे, तो खरा विकास असतो. मला असं वाटतं की आपल्या महाविद्यालयामध्ये शिकणारे तळागाळातले विद्यार्थी होते. दोन गोष्टी मला प्रकर्षानं जाणवतात की आपल्या महाविद्यालयाचा प्लस पॉइंट काय होता, तर महाविद्यालयाचं जे पुअर बॉईज हॉस्टेल होतं ते आमचं प्लस पॉइंट. या महाविद्यालयातून पी एस आय झाले, फेरे नावाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या वसतिगृहात शिकलेला. हे वसतिगृह सध्या बंद झालेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
आपलं वाचनालय, रीडिंग रूम रात्री बारा पर्यंत चालत होतं, ते पूर्णतः बंद झालेलं आहे. ही गोष्ट बरी नाही. आपल्याकडं सर्वसामान्य विद्यार्थी जे दहा बाय आठच्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतात त्यांना मालक दहा वाजले की लाईट बंद करा म्हणून सांगतात, अभ्यास करू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांना आपण बारा वाजेपर्यंत दयानंद आणि शाहूचे मुलं इथे यायची, मी म्हणायचो जागा असेल तर बसू द्या, कारण ते अभ्यासासाठीच येते. हे आपल्या जमेच्या बाजू आहे. तुम्ही मागच्या विद्यार्थ्यांचा कानोसा घ्या, ते आपल्याला सांगतील की यामुळं अगदी परवास आम्ही विलास मानेंच्या एका पुस्तकाच्या प्रकाशनाला मी आणि सुषमा अंधारे होतो. सुषमा अंधारेंनी तीन वेळेस कॉलेजच्या ग्रंथालयाचा उल्लेख केला की मी केवळ या महाविद्यालयाच्या ग्रंथालयामुळे संपन्न झाले. आज जी समर्थपणे महाराष्ट्रामध्ये मांडणी करू शकते त्याचं सगळं क्रेडिट बसवेश्वर महाविद्यालयाच्या ग्रंथालयाकडे जातं असं तिनं सांगितलं. तो मला आपल्याला या दोन गोष्टीकडे आपण लक्ष द्यावं. खरं पाहता पंच्याऐंशी पासून आपल्या महाविद्यालयाची वीट खिळखिळी झाली. पंच्याऐंशी पासून दोन हजार तेवीस चोवीस पर्यंत आपला खेळ चालू होता आणि या खेळाचा फायदा प्राध्यापकांनी, शिक्षकांनी त्यांचे गट तट करून संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं जो विचार व्हायला पाहिजे तो विचार करण्याच्या ऐवजी आपले गट तट याच्यातच माणसं अडकून पडली. संस्थेच्या हिताचं जे लक्ष असायला पाहिजे होतं, जे लक्ष कडगे साहेबांच्या काळात, सीतानगरे सरांच्या काळात होतं, ते लक्ष मला असं वाटतं की आपल्याला खूप ताकदीनं काम करावं लागणार आहे. खूप मोठी आव्हानं या संस्थेसमोर आहेत. घोषणा करणं फार सोपं काम आहे, पण घोषणा अंमलात आणणं हे अतिशय अवघड काम आहे. कारण समाज घोषणांनी बदलत नसतो. आम्हाला बाबा आमटे शिबिरात सांगायचे की घोषणा फसव्या असतात आणि घोषणा वांझही असतात. समाज बदलायचा असेल तर त्याच्यासाठी समर्पण लागतं, त्याच्यासाठी बलिदान लागतं, सर्वस्वाचा त्याग करण्याची तयारी ठेवावी लागते, तेव्हा समाज पुढे जात असतो आणि समाज बदलत असतो. मला असं वाटतं की आपण आपल्या आयुष्याच्या या वाढदिवसाच्या निमित्त तर आपल्याला शुभेच्छा देतोच, पण या महाविद्यालयाचं एकूण जीवन गतिमान व्हावं, पूर्वीसारखं व्हावं आणि या महाविद्यालयाच्या माध्यमातून तळागाळातल्या विद्यार्थ्यांना विश्वास देण्याचं, त्यांचा आत्मविश्वास बांधण्याचं काम व्हावं. कारण शेवटी self confidence is the key of grand success असं म्हणतात की माणसाचा स्वतःवरचा आत्मविश्वास हा जीवनातल्या कोणत्याही उद्दिष्ट उद्दिष्टाला परिपूर्ण करण्यासाठी उपयोगाला पडत असतो. आमच्या गरीब आज राजकुमार मस्के आपला उदयगिरी महाविद्यालयामध्ये प्राचार्य, तो इथे शिकला, तो अकरावी पासून ग्रॅज्युएशन पर्यंत इथे शिकला. मराठी या ठिकाणी नव्हतं, दयानंदला होतं, पण दयानंदला वसतिगृह नसल्यामुळं त्याला उदगीरच्या महाविद्यालयात जावं लागलं आणि तिथे तो शिकला, एम ए झाला आणि डोळे सरांनी तिथेच त्याला नोकरी दिली. हा आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातला तुळजापूर तालुक्यातला अतिशय गरीब मांग कम्युनिटीमधून आलेला मुलगा. तो मला असं म्हणायचा, चाळीस रुपये तेव्हा शिष्यवृत्ती होती, तो म्हणायचा सर यावर्षी या महिन्याला शिष्यवृत्ती उशीर का झाला? मी त्याला म्हणायचं का रे बाबा, काय अडचण नाही, मी चाळीस रुपयाच्या शिष्यवृत्तीमधून पंचवीस रुपये वसतिगृहाचे देतो आणि दहा रुपये या शिष्यवृत्तीतून दर महिन्याला आईला पाठवतो. असे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयात शिकलेले, आईला दर महिन्याला पाठवतो आणि पाच रुपयामध्ये साबण, तेल, पाणी. आज तो प्राचार्य आहे, फुल फ्लेज प्राचार्य आहे. मला असं म्हणायचं, असे विद्यार्थी, असे शेकडो विद्यार्थ्यांची नावं मी तुम्हाला सांगू शकेल. मला आठवतं नॅकच्या वेळेस टाकळीकर साहेब, आपला एक विद्यार्थी बीज का कुणीतरी सैन्याचे प्रमुख होते, त्याच्या कार्यालयात होता आणि त्याला मी नॅकच्यासाठी तुला येता येईल का म्हणून फोन केला, तर त्याला आनंद एवढा झाला की माझ्या प्राचार्याचा फोन आलेला आहे. तो म्हणतो सैन्याचे जे तीन दलाचे प्रमुख आहेत त्यांना बोला सर. त्यांनी त्यांच्या हातात फोन दिला आणि म्हणाला की माझे सर बोलते. इथपर्यंत आपण गरीब माणसं पोहोचवली. मला असं वाटतं की ते लक्ष आपलं जाता कामा नये. आता शिक्षण हे गरिबांच्यासाठी जवळपास नाकारलेलंच आहे, कारण सर्व प्रकारच्या सार्वजनिक व्यवस्था बंद पाडणे किंवा त्या तकलादू करणे ही प्रक्रिया चालू आहे. अशा एका काळामध्ये आपल्या संस्थेने, आपल्या महाविद्यालयाने ज्या पद्धतीचं गरीब विद्यार्थ्याला एक सहारा दिलेला आहे, आश्रय दिलेला आहे, ती परंपरा आपली चालू राहिली पाहिजे. तुम्हाला ते सामाजिक भान आहे, दोघा नाही. तुमचं हे आयुष्य अशा पद्धतीनं एका भरभराटीच्या मार्गाने पुढे जात असताना महाविद्यालयाच्या नेतृत्वाला, तुमच्या सर्व टीमचं सक्षम नेतृत्व हे येणाऱ्या काळामध्ये अधिक सक्षम करेल आणि येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये इथल्या संपूर्ण मरगळ आलेल्या जीवनाला चैतन्याचा स्पर्श झालेला आहे अशी जाणीव व्हायला लागेल. अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं नेतृत्व, अशा पद्धतीचं सौहार्दपूर्ण, संवादपूर्ण असं वातावरण निर्माण करण्यासाठी आपल्याला ईश्वरानं सामर्थ्य द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.